नमस्कार. कहाँ राजा भोज और कहाँ गंगू तेली, किंवा मराठीमध्ये सुद्धा कुठे राजा भोज आणि कुठे गंगू तेल्याची तट्टाणी ह्या म्हणी आपल्याला माहिती आहेत. कुठनं आली ही म्हण? गंगय्या तेलंगी नावाच्या एका कोणातरी छोट्या लहानशा संस्थानिकानं भोज राजावर आक्रमण केलं आणि पाहता पाहता त्याचा निपात झाला, संपला तो. आणि त्यामुळे मग लोकांनी थट्टेनं बोलायला सुरुवात केली, अरे तू कुठे, हा कुठे, म्हणून मग कहा राजा भोज और कहा गंगू तेली अशी म्हण सुरू झाली. हा राजा भोज हा धारचा राजा, मध्य प्रदेशातला धार. त्याच्या वडिलांचं नाव राजा सिंघुल आणि माता राणी सावित्री यांच्या पोटी हा भोजराज जन्माला आला. हे दोघेही खूप लवकर मृत्यू झाला यांचा. आणि मग राजा सिंघुलाचे मोठे भाऊ राजा मुंज हे सिंहावर सिंहासनावर बसले आणि राजा भोज हा बालक भोज तरुण होता तेव्हा, त्याला राजा मुंजचा हवाली केलं आणि याचा सांभाळ कर. मग राजा मुंजच्या मनात एक दुष्ट विचार आला की उद्या जर याच्या मनात आलं तर हा आपल्याला सिंहासनावरनं बाजूला करेल आणि स्वतः सिंहासनावर बसला तर, म्हणून त्यानं वत्सराज नावाच्या एका व्यक्तीसोबत राजा भोजला पाठवलं आणि त्याच्याशी दगा करायचं असं सांगून पाठवलं. मग दूर जंगलात गेल्यानंतर वत्सराजाने त्याला सांगितलं, मी आता तुला मारणार आहे, तुला मारून टाकायचे आदेश मला दिलेले आहेत. मग राजा भोजानं काय केलं, ठीक आहे मार मला, पण मी सांगतो तेवढं कर मी मेल्यानंतर, असं म्हणून त्यांनी स्वतःची मांडी कापली. जे रक्त आलं त्या रक्तानं त्यानं वडाच्या एका पानावर काहीतरी मजकूर लिहिला, तो त्या वत्सराजाच्या हातात दिला आणि त्याला सांगितलं, मला मारून टाकल्यानंतर जेव्हा तो धारला जाशील तेव्हा हे मी जे लिहिलेलं आहे ते राजा मुंजच्या म्हणजे माझ्या चुलत्यांच्या हातात दे. वत्सराजनी तो मजकूर वाचला आणि वाचल्यानंतर वत्सराजाचा इरादा बदलला. त्यांनी भोजाला मारलं नाही, स्वतःच्या घरी नेऊन लपवलं आणि इकडे येऊन राजा मुंजाला सांगितलं त्याला मारून टाकलेलं आहे.
आणि ते वडावर लिहिलेलं, वडाच्या पानावर लिहिलेला मजकूर हा राजाच्या हातात दिला. राजाने जेव्हा ते वाचलं तेव्हा त्याला पश्चाताप झाला, अरे आपण फार चुकीचं काम केलेलं आहे. आणि ती भावना त्यानं वत्सराज समोर बोलून दाखवली. बोलून दाखवल्यानंतर जेव्हा वत्सराजला कळलं की राजाला पश्चाताप होत आहे, तेव्हा खरी गोष्ट वत्सराजाने सांगितलं की मी त्याला मारलेलं नाही, हा मजकूर मी वाचला आणि भोजाला मी काहीही केलेलं नाही, त्याला घेऊन आलाय. असं म्हणून रोज भोज हा परत राजवाड्यात आला. मुंजानं त्याची माफी मागितली. पुढे चालुक्य राजाबरोबर झालेल्या संघर्षामध्ये मुंज मारला गेला आणि भोज हा सिंहासनावर राजा म्हणून बसला, अधिष्ठित झाला. ह्या भोजाचं राज्य इसवी सन एक हजार दहा ते एक हजार पंचावन्न असं पंचेचाळीस वर्ष त्यानं धारवर राज्य केलेलं आहे. त्यांनी आपल्या सीमा विस्तारल्या. मग पश्चिमेला साबरमती, पूर्वेला विदिशा, उत्तरेला चित्तोड आणि दक्षिणेला उत्तरी कोकण एवढ्या प्रदेशावर त्याचं साम्राज्य पसरलं होतं. तो दक्षिणेकडे एका मोहिमेला गेलेला असताना इकडे सोमनाथवर मोहम्मद गझनीनं आक्रमण केलं. सोमवार उद्ध्वस्त केलं सोमनाथ. हे त्याला कळल्याबरोबर तो तिकडचं मोहीम सोडून त्या सोमनाथाच्या दिशेनं गेला. तोपर्यंत मोहम्मद गझनी निघून गेला होता. पण ह्यानं त्याचा पाठलाग करत करत त्याला गाठला आणि त्याला पिटाळून लावला पार अफगाणिस्तानच्या पलीकडे. परत आला आणि त्यांनी परत सोमनाथाचं मंदिर उभं केलं. त्यानंतर मोहम्मद गझनीचा देखील मृत्यू झाला. त्याच्यानंतर काही वर्षांनी मोहम्मद गझनीचे दोन पुतणे हे परत भारतावर स्वारी करून आले. तेव्हा राजा भोजानं या दोघांचाही निपात केला, याही दोघांना मारून टाकलं आणि त्यांचं आक्रमण हे त्यानं परतावून लावलं. राजा भोज हा खूप विद्वान होता. अनेक विद्वानांना त्याच्या दरबारामध्ये सन्मानाचं स्थान होतं. त्याला स्वतःला अनेक विषयांमध्ये चांगली गती होती, माहिती होतं. मग खगोलशास्त्र असो, रसायनशास्त्र असो, नृत्यकला असो, संगीत कला असो, शृंगार असो, अशा अनेक विषयांमध्ये त्याला कला होती. वास्तुशास्त्रावर देखील त्याचा चांगला अभ्यास होता.
राजा भोजानं आपल्या आयुष्यामध्ये चौऱ्याऐंशी ग्रंथ लिहिलेले आहेत. या चौऱ्याऐंशी ग्रंथांपैकी बहुत पुष्कळसे गहाळ झाले, नाहीसे झाले, तरी देखील आता एकवीस ग्रंथ हे उपलब्ध आहेत आणि ते धार इथल्या भोज रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये ते जपून ठेवलेले आहेत ग्रंथ. राजा भोज हा सरस्वतीचा पूजक होता, उपासक होता आणि म्हणून त्यांनी धारला एक मोठं सरस्वती मंदिर बांधलं. त्या मंदिरातल्या मूर्त्या या काही इंग्लंडच्या, लंडनच्या संग्रहालयात आहेत. अख्ख्या जगभरातले त्यांनी तिथे आणून ठेवले, त्यांचं स्वतःचं काहीच नाही आहे. तिथे त्या भोजशालेमधले एक सरस्वतीची मूर्ती सापडलेली आहे, त्याच्यावर काही लिहिलेलं आहे आणि ते वाग्देवी असा शब्द त्या लिहिलेला आहे, ते वापरलं. वाग्देवी म्हणजे ज्याचं वाकचातुर्य आहे, जो चांगलं बोलू शकतो, अशी भोजशाळा ही भोजराजानं बांधलेली आहे. त्यांनी जी पुस्तकं लिहिलेली आहेत त्याच्यामध्ये चारुचर्या, तत्वप्रकाश, व्यवहार समुच्चय, सर समरांगण सूत्रधार, सरस्वती कंठभरण, शृंगार मंजिरी, चंपू रामायण अशी अनेक पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत. त्यातली काही आहेत, काही नाहीत. एकवीस पुस्तकं अजूनही अस्तित्वात आहेत, ती जपून ठेवलेली आहेत. एक हजार चौतीस मध्ये राजा भोजानं ही भोजशाला बांधलेली आहे. पुढे तेराशे ब्याण्णव साली दिलावर सिंह खानाचं तिथे राज्य आलं धारवर. तो धारचा सुलतान झाला आणि त्यावेळेला या भोजशाळेच्या परिसरातच त्यांनी चिश्ती सुफी संत कमाल अल दिन याचा दर्गा बांधला आणि सोबत एक इबादत खाना, आता त्याला बडा इबादत खाना असं म्हणतात, कमाल मौला मशीद हे त्याचं नाव होतं. हा सगळा मधला इतिहास. आणि इसवी सन एकोणीसशे तीन साली त्यावेळचे धार संस्थांचे शिक्षण अधीक्षक ते पुरातत्व खात्याचं देखील काम सांभाळत असत आणि मग त्यांनी त्या भोजशालेमध्ये काही संशोधन केलं. तिथे त्यांना काही शिलालेख सापडले आणि त्या शिलालेखाच्या आधारावर त्यांनी त्या जागेला भोजशाला असं नाव दिलं, राजा भोजाची शाळा.
त्याच्या आधी ते भोज का मदरसा असंही ओळखलं जायचं. हे जे होते त्यांचं नाव काशीराम कृष्ण लेले. त्यांनी एकोणीसशे तीन साली हे सगळं शोधून काढलं. तिथे अनेक संस्कृतचे श्लोक वगैरे लिहिलेले त्यांना सापडले आणि त्यातच त्यांना त्याची माहिती सापडली, त्या मशिदीची पण माहिती सापडली. आणि मग त्यांनी त्या सगळ्या परिसराला भोजशाला असं नाव दिलं. पण मुसलमान तिथे नमाज पढतच असत. पण मग हिंदूंच्या देखील लक्षात आलं की हे पुरातन सरस्वती मंदिर आहे आणि म्हणून ते त्या सरस्वतीच्या पूजेसाठी, सरस्वतीच्या आराधनेसाठी हिंदू देखील त्या भोजशाला नावाच्या सरस्वती मंदिरामध्ये जायला सुरुवात केली. दरवर्षी सरस्वती पूजेचा दिन वसंत पंचमी, त्या दिवशी हिंदू तिथे सरस्वती पूजन करायला जमतात आणि त्यातून मग संघर्ष निर्माण झाला. आणि म्हणून मग एकोणीसशे तेहतीस साली धारचे दिवाण त्यांनी मुसलमानांना दर शुक्रवारी तुम्ही इथे नमाज पढा अशी परवानगी दिली. त्याच्या पुढे एकोणीसशे बेचाळीस साली एक छोटीशी मशीद बांधायला परवानगी दिली. त्या मशिदीला सुद्धा रहमत मशीद म्हणजे राजाने रहम केला आणि म्हणून ती मशीद झाली राजा का रहम. राजा ने रहम किया इसलिए वो मशीद बन गई, त्याला रहमत मशीद असं नाव आहे, रहमत मस्जिद. पण हा संघर्ष पुढे सुरू राहिला आणि खरा संघर्ष केव्हा व्हायचा, एखाद्या वर्षी जर शुक्रवारी सरस्वती पूजेचा दिवस आला, वसंत पंचमी आली, तर मग हे दोन्ही समुदाय एकत्र यायचे आणि संघर्ष व्हायचा. हे जे मशीद आहे हे अधिग्रहित केलेल्या, अतिक्रमण केलेल्या जागेवर बांधलेलं आहे. इथे पूर्वी भोजशाळाच होती, हे सरस्वती मंदिरच आहे. याला के के मोहम्मद हे आपल्या देशातले एक फार नावाजलेले हुशार असे वास असे पुरातत्व विशारद आहेत. ए एस आयचे ते ऑफिसर होते. त्यांनी अनेक मंदिरांची रहस्य ही सांगितलेली आहेत. हे के के मोहम्मद यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की हे मूलतः सरस्वती मंदिर आहे, राजा भोजाच्या ज्ञानाच्या उपासनेचं हे ठिकाण आहे. ही जी मशीद आलेली आहे ही नंतर अतिक्रमण करून आलेली आहे, हे के के मोहम्मदांनी देखील मान्य केलेलं आहे. आता तो सगळा विषय कोर्टामध्ये आहे, त्या कोर्टात केस सुरू आहे.
दोन्ही बाजूचे वकील हे त्यासाठी आपली आपली बाजू मांडतायत. आणि दुसरं, ही भोजशाला आणि तो सगळा परिसर जो आहे हा आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया, पुरातात्विक सर्वेक्षण विभागाच्या ताब्यात आहे. त्यामुळे त्याची काही बंधनं तिथे आहेत, त्याच्यात काही बदल करता येत नाहीत त्या वास्तूमध्ये. आणि दुसरा places of worship act nineteen ninety one असा एक कायदा आपल्या देशात आहे. ज्यावेळेला राम जन्मभूमीचं आंदोलन खूप गरम झालं होतं त्यावेळेला राम जन्मभूमी आंदोलनाच्या नंतर किंवा त्या व्यतिरिक्त पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला ज्या धार्मिक स्थळाची अवस्था त्या दिवशी जशी होती पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीसला ती तशीच ठेवायची, त्याच्यामध्ये बदल करायचे नाहीत, असा एक कायदा ज्याला places of worship act nineteen ninety one असं म्हटलं जातं. त्यामुळे पुरातात्विक सर्वेक्षण विभाग आणि हा प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्ट यांच्या बंधनामध्ये हे आत्ता तिथे आहे. त्यांचा संघर्ष सुरू आहे, त्याचा काय निकाल लागेल तो आपण बघू. आणि आत्ता तो संघर्ष थोडा अधिक गतिमान झालेला आहे. त्यामुळे राजा भोज आणि त्यानं बांधलेली भोजशाळा या विषयावर आज आपण माहिती घेतली. ही माहिती आपल्याला आवडली असेल तर शेअर करा आणि मुख्य म्हणजे लाईक करा, कारण एखाद्या व्हिडिओला जेवढ्या अधिक लाईक मिळतात, यूट्यूबचं जे अल्गोरिथम आहे त्याप्रमाणे यूट्यूबच हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांना आपणहून दाखवतो, त्यांच्या स्क्रीनवर आणतो तो, आणि त्यामुळे या विचारांचा माहितीचा प्रसार होतो, ते आवश्यक आहे. आणि चॅनेल सबस्क्राईब करा म्हणजे अधिकाधिक लोक त्या चॅनेलवर येतील अशी आपल्या सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.